मित्रांनो, मी आलो आहे चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर, म्हणजे जुना औरंगाबाद, आताचं छत्रपती संभाजीनगर.
बरोबर.
चिकलठाण्यामध्ये एक स्वराज्य शेळीपालनचा फार्म आहे. या ठिकाणी म्हणजे स्वराज्य शेळीपालन उत्पादन पुरवठा व मार्गदर्शन केंद्र अशा स्वरूपाचं त्यांनी रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतलेलं आहे. मी ओळख करून देतो सगळ्यात पहिल्याला नंदकिशोर भगवान बारड आणि त्याचे वडील भगवानराव. या ठिकाणी सुंदर शेळीपालन केलेले. बघा, अडचणी प्रत्येकाला आहेत. भाड्याने किंवा रेंटवरती जमीन घेऊन या ठिकाणी शेळीपालन केले. सुंदर जनावर सध्या जवळपास 125 प्लस आहेत, लहान मोठे सगळे.
हो.
मेथी घास, सगळ्या चाऱ्याची लागवड आणि ह्या फार्मचं सगळं नियोजन फिरून तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलेलं नंदकिशोरनं. आणि विशेष म्हणजे आपलाच ग्रुप मेंबर आहे. तुझं मनापासून स्वागत चॅनलवरती.
धन्यवाद सर, धन्यवाद.
एक सिरीज चालू केलेली आहे. सिरीज अशी आहे की आपल्याच मेंबरने किंवा आपले जे काही सदस्य आहेत यांनी केलेले शेळीपालन चॅनलवरती दाखवायचे. मग चला शेळीपालकांच्या गावाला, एक टॅगलाईन देऊ आपण, बरोबर आहे का नाही?
क्या बात आहे. हो, जबरदस्त.
तुमच्या पण आजूबाजूचे कोणाचे जर हे व्हिडिओ करून टाकायचे असतील तर नंतर रामेश्वरला संपर्क. नंदकिशोर, आपल्याला ह्या सगळ्या शेळीपालनाचा प्रवास लोकांना सांगायचा आहे. प्रवास कसा माहिती आहे का, तू ग्रॅज्युएशन केल्यापासून मग कसा प्रवास राहिला, शेळीपालनात कसा उतरला, कधी सुरुवात केलं, हे अनुभव खूप गरजेचे आहेत लोकांना कळण्यासाठी.
बरोबर सर.
ठीक आहे, मग शेळीपालनाची सुरुवात कशी केली आणि आता कोण्या अवस्थेवर म्हणजे सिच्युएशनवर पोहोचलेला आहे?
सर्वप्रथम धन्यवाद सर, तुम्ही वेळ काढून आला माझ्या फार्मवरती शूटिंग काढण्यासाठी. सर, सुरुवात आपण ॲक्च्युली पारंपरिक आहे आमचं. माझ्या आजोबांना पण केलेलं आहे शेळीपालन, वडिलांना पण केलेलं आहे.
ओके.
मध्यंतरी काही स्टॉप झालं होतं, नंतर मी 2020पासून स्टार्ट केलं आहे. आणि सुरुवातीला फक्त आपण 8 शेळ्यापासून सुरुवात केलेली आहे. वडूजच्या बाजारून आपण शेळ्या घेऊन आलो होतो.
ओके.
आता वडिलाला चांगला अनुभव आहे शेळ्याचा, म्हणजे जानेवारी 2020पासून स्टार्ट केलं आपण सर.
कधी सुरुवात केली होती, वर्ष? अच्छा,
हो, आणि वडिलाला चांगला अनुभव आहे शेळी, म्हणजे लहानपणापासून शेळी केलेलं आहे. तर त्यांनी हे बघा, आता मोठ्या राशी शेळ्या वगैरे तुम्ही जे काय सांगितलं, हो, त्यांनीच आणलेलं आहे.
त्यांना सगळ्या शेळीपालनाचा अनुभव आहे. म्हणजे ठोकर राशीच्या शेळ्या सगळ्या निवडून त्यांनी दिलेल्या आहेत.
आणि आल्यानंतर पण म्हणजे एकही शेळ्यात आपल्याला काही प्रॉब्लेम आला नाही, कारण की त्यांचा अनुभव होता मोठा. आणि सुरुवात <coughs> मग नंतर 8 पासून सुरुवात केली आपण, बोकड बोकड विक्री करून फक्त पाठी पाठी वाढवलं आपण. आणि आता बस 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 तेच केलेलं आहे.
म्हणजे घरच्याच पाठीला मोठं केलं.
आणि बोकड वगैरे करून फक्त आपण शेडमध्ये इन्व्हेस्ट वगैरे आपण म्हणजे बोकड विक्रीतून आपण हे केलेलं आहे, म्हणजे काही आवाजच.
बघ, आता व्हिडिओ मोठा होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये शेळीपालनाचा प्रवास तर सांगतो.
हो
सुरुवातीला ग्रॅज्युएशनच्या नंतर तू कशा शेळीपालनाकडे कसा वळालास, म्हणजे इतर काही व्यवसाय केले का कुठं नोकरी केली त्या हिशोबानं?
सर, मी ॲक्च्युली परमनंट जॉबला होतो एका ठिकाणी, मग ती सोडून दिलं मी, कारण की कंटिन्यू 10-12 तास काम करणं तर ते पुरलं नाही.
बरं,
आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी 400 वर्षापूर्वी सांगून ठेवलं सर, आपला छोटं असो किंवा मोठं, स्वतःचं राज्य पाहिजे. त्यामुळं स्वराज्य शेळीपालन, येस येस येस, ते स्वतःचं राज्य काही असो ते आपलं स्वतःचं पाहिजे, तर त्या हिशोबाने केलं.
स्वराज्य नावानं गोट फार्म तयार केला. 8 शेळ्यांपासून आता किती आहे स्टॉक?
आता 127 आहे माझ्याकडे, लहान मोठे सर्व.
लहान मोठे 127 केले.
हो, आणि आता मागं एक 10 बोकड विक्री पण केली मी.
अच्छा,
हो, म्हणजे 150 प्लस, जवळपास 150 होते ते कमी.
आणि दर याच्यामध्ये थोडंफार चालूच असतं विक्री.
हा सर, प्रत्येक 4-6 महिन्याला चालूच असतं ते.
ठीक आहे, चला काय करू, थोडासा गोट फार्म फिरू आणि फिरत फिरत गप्पा मारू, कारण तुझ्याकडून सगळं माहिती करून घ्यायचंय मला.
हो
मग शेळ्याची निवड केली, 8 शेळ्या आणल्या आणि 8 शेळ्या आणल्याच्या नंतर मग शेड कसा बनवायचा डोक्यामध्ये होतं, बंदिस्त करायचं, अर्ध बंदिस्त करायचं, तिथं काय नियोजन केलंस?
सर, आमच्याकडे काय ॲक्च्युली भरपूर गायरान जमीन आहे फिरण्यासाठी आणि आपला मेथीघास पण आहे. तर जास्त जागा असल्यामुळे आपण काय केलं, अर्धबंदीच्या स्वरूपात आपण केलं शेळीपालन.
बर,
आणि सुरुवातीला काय एकदम साधं आपण शेड होतं, नंतर बोकड विक्री करून त्यातून जो पैसा उभे राहिला त्यात आपण हे जवळपास 3-3.5 लाख रुपये लागले मला शेडला. बाकी सगळं मग हे स्पेस वगैरे हां पूर्ण सगळं सर टोटल खर्च, रूम असेल किंवा मग बाथरूम असेल, सगळं सगळ्या गोष्टीला आपला 3.5 लाख रुपये खर्च आला.
सगळा शेड, गव्हाणी वगैरे सगळं कंपाऊंड बिंपाऊंड मारून केलं. अच्छा,
हो, आणि <clears throat> मेथी घास आपला 2 एकर मेथी घास आहे. शेळ्यांना म्हणजे कसं असतं पावसाळ्यात आपण आता सध्या तर काही टाकत नाही त्यांना, आपलं हिवाळा आणि उन्हाळा पूर्ण बाहेर फिरणार त्या.
बर,
सकाळी 10-11 वाजता सोडणार आपण आणि संध्याकाळी 2-3 वाजता घेऊन येणार. आणि <clears throat> नंतर त्यांना पावसाळ्यामध्ये फक्त आपलं आपण आता घरी बघितलं तुम्ही तसं आपण शेड मारून ठेवलेलं आहे.
तिथे पूर्ण चारा स्टॉक,
हो, 4-5 प्रकारचा चारा म्हणजे भूस, त्याच्यामध्ये ज्वारी असेल, हरभरा असेल, तूर असेल किंवा भुईमुगाचा पाला वगैरे, हे 5-7 ट्रॅक्टरचे ट्रॉली आपण भरून ठेवतो.
कुटार सगळे जमा
पावसाळ्यामध्ये ते काम येईल आपलं. आणि पावसाळ्यात जवळपास पूर्ण 4 महिने आपलं बंदिस्त असतं. म्हणजे जर पाऊस उघडला 4-8 दिवस तरच सोडणार 1-2 तास, नाहीतर मग पूर्ण पण गव्हाणीमध्ये ते हो पूर्ण चालतो.
पूर्ण चालून टाका. बरं, एक प्रश्न मी नेहमी लोकांना सांगत असतो, तरी पण त्याच्या तसल्लीसाठी, त्यांच्या समाधानासाठी सांग, हे शेड व्यवस्थापन, हे चारा नियोजन, हे जनावरांची निवड कुठून शिकलास? <laughs>
<laughs> सर त्याला काही सांगायचं काम नाही तुमच्याकडनं सर, म्हणजे जेव्हा सुरुवातच म्हणजे तुमच्यापासून झाली सर, म्हणजे काय ॲक्च्युली. हो बरोबर.
या क्षेत्रामध्ये समजा प्रत्येक गोष्टीमध्ये मित्रांनो एक आवर्जून सांगतो, सुरुवातीचे जे ग्रुप होते माझे पेड ग्रुप, फार स्टार्टिंगला तेव्हा ट्रेनिंग वगैरे लावत नव्हतो मी, तेव्हापासूनचा नंदकिशोर आपला मेंबर आहे आणि खूप लॉयल.
हो, आणि पहिल्या ग्रुपला सर. हो
त्याला बरेच युट्यूबर येऊन म्हणले की आम्हाला व्हिडिओ काढू दे, तुझा खूप छान फार्म आहे. तो म्हणला पहिला व्हिडिओ satis सरांचाच होणार आणि त्याच्यानंतर मग बाकीच्यांना. म्हणजे ही लॉयल्टी मला खूप मनापासून आवडली.
धन्यवाद सर.
असे खूप हजारो लोक आहेत, मलाही माहिती आहे, तळमळ आहे, बरेच जण फोन करतात, मेसेज करतात आणि हे सार्थ स्वरूप मला चांगलं वाटतं. तुम्ही जिद्दीने शेळीपालन करा, एक दिवस मी तुमच्या फार्मपर्यंत येईल. आणि आल्याच्या नंतर तो आला तेव्हापासून तो एवढा समाधानी आहे, जेव्हापासून भेट झाली तेव्हापासून.
बरोबर
ठीक आहे, बरं आता जनावरांची निवड करताना कशी केली, वडिलांचं सहकार्य कसं, म्हणजे ठोकर अशीची, कारण आल्याबरोबर हे जनावर पाहिलं तुझं मी, ही शेळी, कारण ही जी शेळी पाहून मला समाधान लाभलं किंवा एवढं ह्या राशीचं जनावर, तो ते पाठरू पाहिलं, त्या पाठराची कास, आता उदाहरणार्थ हे पाठरू, हे पाठराची कास बघितली मी आल्याच्या नंतर, हे चांगलं, ते पहिला पाठरू, त्याची कास, एक नंबर जनावर निवडलीस तू.
बरोबर बरोबर. हो, ती एक आहे, ती समोरची एक आहे.
हे कसं नेमकं हे काय डोकं लावलं इथं जवळपास?
सर नाही, ॲक्च्युली पूर्ण याचं श्रेय पूर्ण वडिलाला जाईल माझ्या, कारण की त्यांनी जे शेळीपालन सुरू केलेलं आहे <clears throat> त्याच्यामधून ते शक्य झालं सर. म्हणजे ॲक्च्युली दुसरे कोणी घेऊन तुम्हाला पण समजा बाकीचे आपण काही शेळीपालक तुम्ही जसं म्हणता की बाबा जाऊ द्या 1000 2000 जाऊ द्या, एखादा शेळीपालक असेल, अनुभवी शेळीपालक असेल त्याला घेऊन जा, तिथं त्यांना द्या आणि त्यांच्याकडनं चांगले बघा.
अनुभवी शेळीपालन.
पण वडिलांनी ॲक्च्युली सकाळी आम्ही 6 वाजता गेलो तर 11 वाजेपर्यंत सिलेक्ट करत होतो, 1 1 2 2 1 1 2 2, आणि असे ते ठोकून.
बरोबर. बर.
आता हा शेळी बघाल तुम्ही 5 किलो कमी होतो फक्त. त्याचा बोकड जो होता का आपण मागं बकरीतलं विकला तो 95 किलोचा बोकड भरला होता या शेळीचा.
हा, त्या शेळीचा 95 किलोचा बोकड करून विकला तो.
हो, प्युअर उस्मानाबादी 95 किलोचा. हो हो
बघा, म्हणजे हे बारकावे खूप महत्वाचे आहेत हो शेळी पालनामध्ये. हे आता तुला वडिलांची साथ आहे ह्या सगळे जनावर निवड. मी का म्हणतो माहिती आहे का, नंदकिशोरनं अनुभव घेतलाय. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे ते बीज ते जर मूळ माय जर त्याची ठोकर असेल, लावलेला बोकड जर चांगला असेल तर पिल्ल चांगली पडतात, वजनदार पिल्ल पडतात. आता तुझं लागवडीचा पण मला चांगला वाटतं. याची कटिंग केली ना तू?
सर, याची कटिंग केली मोस्टली आपण सर्व शेळ्यांची कटिंग केली, म्हणजे त्याच्यामुळे ते आता हे असं कमी असतं ना, पण त्यांना वा पिसवा गोचीड हे काही होत नाही मग, आणि एकदम शांत एकदम.
बरं बरं. हा हा. बरोबर.
याला कटिंग केल्यानंतर जवळपास हप्ताभर तर नुसतं उड्याच मारत होता, इतकं फ्रेश वाटत होतं त्याला.
हा. बरं बरं बरं. त्याला ते एकदम म्हणजे चांगलं हे वाटलं त्याच्या हिशोबाने.
हो, म्हणजे पावसाळ्यानंतर हिवाळा लागायच्या अगोदर आपण सगळ्या शेळ्यांची कटिंग करून घेतो.
बरं बरं बरं. दुसरी गोष्ट, आता हे कंपार्टमेंट शेडचे जे शेडचं व्यवस्थापन तुझ्या डोक्यामध्ये होतं, हे नेमकं कशा स्वरूपात, म्हणजे तुझ्या डोक्यात काय होतं की पत्राचाच बनवायचा एकदम साध्या स्वरूपात, म्हणजे इकडं तू मुरुम सुद्धा केलेला आहे, तर ह्या गोष्टी मग तुझं शास्त्र काय आहे?
सर ॲक्च्युली आपण जेव्हा 8 शेळ्यापासून सुरुवात केली होती तेव्हा घरी गेलो होतो, तर तिथं हां म्हणजे माहिती नव्हतं काही समजा एवढं, तर खाली आपण मग गोबा केला.
तिथंच बनवलं आहे.
गोबा केल्यानंतर जवळपास 1-2 महिन्यामध्येच आहे ना शेळ्यांना निमोनिया झाला, सर्दी निमोनिया, पाणी मारलं धुवून काढलं तर 8-8 दिवस वळायचं नाही जे शेड आहे.
सर्दी झाली.
त्यानंतर मग असं लक्षात आलं की आपण मग इकडे शिफ्ट केलं ते शेळ्या.
मग ते इथं मुरमाचाच हे करून धुमस करून मग छानपैकी
हो, इथं किती पाऊस पडला तरी म्हणजे हे एकदम कडकच असणार आहे.
मुरमाड जमीन आहे ना, त्या हिशोबाने काय प्रॉब्लेम नाही.
हो, वाळकुट आहे, हे वडा आहे ना समोर, त्याच्यामुळे हे वाळकुट जमीन आहे पूर्ण.
हा ठीक, मस्त आहे.
हो
बरं, दुसरी गोष्ट, पिल्लांच्या संगोपनासाठी काय करतो आता? तुझी पिल्लं तिकडे बघितली, खूप छान आहेत छोटी छोटी, त्यांचं खुराकाचं कसं नियोजन असतं? पिल्लं विशेषतः पाजणं आणि खुराक देणं ह्या गोष्टी
सर, सध्याच्या घडीला जास्त प्रमाणात दूध आहे शेळ्यांना, आणि पिल्लं असं असतं सर, कमी दूध झालं म्हणून मरत नाही कधीच, हे कायम.
जास्त
हां, जास्त दूध झालं 2 दिवसात ॲसिडोसिस असेल किंवा 1-2 प्रकारच्या अशा, हो, तर ते त्यांनी लगेच जातं पिल्लं.
अपचन होतं किंवा हा
आणि असं कधी होत नाही की त्याला कमी दूध भेटलं आणि गेलं, असं होत नाही सर त्याचं.
बोकड तर कमी दूध असल्यावर खराब होईल, मरत नाही.
आणि बरोबर त्यांचं नियोजन सर म्हणजे आता तुम्ही सांगता तसं म्हणजे पोटात असतानाच झालं पाहिजे पिल्लांचं. म्हणजे आता उगा शेळी डिलिव्हरी होते आणि मग तेव्हा आपण त्यांना खुराक ठेवतो, ते चुकीचं आहे सर.
गाभण अवस्थेत
म्हणजे आपण लागवडीच्या बोकडपासून ॲक्च्युली सांगत झालं तर लागवडीचं बोकड पण चांगला ठेवा, लागलेली शेळी पण म्हणजे जेव्हापासून ते समजा क्रॉस झाली ती तिथून पुढं मग आपण त्यांना खुराक भरडा शेळीला 200-300 ग्राम काय असेल ते समजा तेवढा पण ठेवायला पाहिजे त्यांना, तर ती चांगलं पोषण होतात आणि 2-2 पिल्लं चांगलं देतात. म्हणजे
ते जन्मल्याच्या नंतर पिल्लांचं कसं नियोजन आहे? आता तिकडे तुझा पलीकडचा जो कंपार्टमेंट पाहिला तिथं तुझी पिल्लं मस्तपैकी खेळत आहेत.
हो.
तर किती महिन्यापर्यंत तिकडे पिल्लं ठेवतो आणि त्यांच्या पाजण्याचं टायमिंग कसं असतं दिवसभराचं?
सर, पाजण्याचं ॲक्च्युली आपण पहिले 15 दिवस खूप काळजी घ्यायला त्यांची. म्हणजे काय होतं जास्त आता थोडे कपास वगैरे काय बोंड वगैरे खाताय जास्त शेळ्या, तर दूध चांगलं घट्ट येतं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे प्रथिनाचं प्रमाण पण जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांना भरडा वगैरे नाही आहे सध्या तरी आपण कमी केला आहे तो.
कापसाच्या सरकीमुळे त्यांना चांगलं येते, बरोबर आहे.
हां, ते आहे. आणि पहिले 15 दिवस तर खूप काटेकोर पाणी हे करावं लागतं सर त्यांना. म्हणजे जर जास्त कमी दूध झालं, आता ॲक्च्युली आमचे पाहुणे आले होते पुण्याहून, त्यांनी थोडं पाजायला सांगितलं, त्यांनी जास्त पाहिलं तर एक पिल्लू गेलं माझं.
जास्त दुधाचं उदाहरण सांगायला म्हणून मी मुद्दाम आपल्या लोकांना ती शेळी दाखवणार आहे, कारण तेवढं दूध जर जनावराला असं ना त्या पिल्ल्याने जन्मलेल्या जर तेवढं त्याच्यात आता तुम्ही मोकळे सोडले पिल्ले प्याला, आणि जर समजा असं दूध प्यायलं तर पिल्ले कायला टिकतील?
हो. आणि सर बरोबर सर,
हिचं दूध काढावंच लागत आहे तुम्हाला. हे बघा मित्रांनो, तुम्हाला कास दाखवतोय, ही ह्या शेळीची कास आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा आहे की नंदकिशोरनं असे जनावर निवडलेत. ही कास नाही जरी म्हणलं तरी 2 लिटरची कास आहे, 1.5 ते 2 लिटर
सकाळी 1.5 आणि संध्याकाळी 1.5 असं 3 लिटर दूध काढतो सर त्याचं. आणि ती 22,000 रुपयाला मागून गेले सर मला शेळी ती, पण मी मग 25,000पर्यंत देऊ असं त्यांना बोललो.
शेळीचं.
म्हणजे ॲक्च्युली मला द्यायची नव्हती ती, त्यामुळे असं. आता ॲक्च्युली सर मी रिसर्च करतो एक प्रकारचं, म्हणजे रिसर्च म्हणजे एवढं काही शास्त्रज्ञ नाही मी, पण ॲक्च्युली काय आहे, आता हा बोकड जो आहे का, हा बोकड म्हणजे या शेळीच्या आता ही आणली तेव्हा ती दिली होती पांढरी, हां पांढरी दिली होती, आणि तिचा तो बोकड आहे आणि ती जवळपास 2.5 लिटर दूध देते माझ्याकडे.
हा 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 ती पांढरी पाट दिली. बरं,
आणि तिचाच आपण हा बोकड ठेवलेला आहे. म्हणजे आता येणारी पिढी पण, आता याचं जे पिल्लू झालं बघा, कुठे ती लोळी कुठे आहे? हां, तर तिने एकच पिल्लू दिलं पण 4-4.25 किलो पिल्लू भरलं सर या बोकडचं.
ह्या बोकडापासून
हां, ते समोर दाखवतो तुम्हाला मी. तर असं आहे वजन.
हा बोकड आहे समजा, याला कटिंग केलीस तू.
हो
याच्या वेळेस बिटल लावला होता का असा उस्मानाबाद?
सर, उस्मानाबादच लावलेला आहे. ॲक्च्युली आई त्याची ही पांढरी अशी, त्याच्यामुळं तो असा निवडला पण.
बांडा बांडा म्हणतात त्याला आमच्या इकडं.
हो, पण खूप जबरदस्त सर, म्हणजे हो.
बरं, जबरदस्त स्ट्रक्चर आहे याचं. हा
नाही नाही मारत, नाही मारत.
बांधायला तिकडं. म्हणजे हे ब्रीडर तुझा आहे, त्याच्या अंगावरची कातीनच कळाली की पिल्ले कसे टाकतोय ते.
हो.
आणि तशा ब्रीडर ह्या अशा शाळेला जर लावला तर काय जनावर काय आहे ती?
आता त्या ती मोठी शेळी का, तिचेच हे 3 पाटे दिल्या सेम अशाच.
हा
ही हा, हे दोन, हे दोन आणि आणखी एक ती एक कोपऱ्यात तिकडे ती.
सेम 3 पाठी, म्हणजे सगळा तो ओरिजिनल खानवटा इथलाच आहे समजा.
ओरिजिनल पूर्ण पूर्ण मी बस बस 8च घेतल्या.
फक्त पहिले ते 8 शेळ्या, बाकी सगळं हे खानवटा इथंच पसरून तयार करून घेतला.
हो, सगळं सगळं पूर्ण मी घरीच केलेलं आहे.
पहिला रू जनावर आहे आणि <laughs> याची कास, ही कास आहे ह्या जनावराची. म्हणजे हे खानवटा किंवा हे जनावर तुम्हाला निवडायचे काका, मला तुम्हाला थोडस बोलायचंय, या इकडं.
पोरग शिकलं, 15वी पर्यंत शिक्षण झालं, सगळं झालं आणि तरी बी मग शेळी पालनाकडे वळाले. ह्याचं काय असं म्हणजे मला ताणबिन आलता का की माझे आता काय करील, काय सोयरे की सोयरे धायरे?
हा, मग त्याचं काय नाही नाही सोया झालं नाही, पण त्याचं करा म्हणून आपलं स्वतः धंदा स्वतः करा म्हणलं काहीतरी.
हा, त्यानं त्याचा करावा तुमची इच्छा होती, त्यानं निवड शेळी पालन तुम्हाला काय नाही समजा पोरानं चांगलं केलं.
हा हा हो. नाही, हा नाही, चांगलं गेलं.
आता कसं वाटतंय 8 शेळ्यापासून पण 125 पर्यंत आकडा नेला ते?
नाही, चांगलं वाटतं मग. आम्ही आज 3 साल झाले ना, 1,10,000 आणलं आम्ही.
बरोबर आहे.
आतापर्यंत आम्ही 7.5 लाखाचं विकलं अंदाज इतकं आहे.
7.5 लाखाचं ऐकलं.
हो. आणि आतापर्यंत आता म्हणजे 60-70 मेले पिल्ले अनुभव होता, आता मरत नाही.
बोकड बोकड काही
आता मरत नाही, सुरुवातीला मेले होते समजा.
नाही, असं.
एक पहिले 1-1.5 वर्षात भरपूर नुकसान झाली.
ते तर मऊ बी झालं होतं. मी लोकांना सांगितलं 2017 शेळी पालन असं आहे मामा, इथं तुम्हाला चुकत चुकत शिकता येते.
हा हो.
एकदमच कोणीतरी पुस्तकामधून हुशार होऊन बाहेर आलं आणि शेळी पालन शक्य आहे का?
नाही, तुमचा व्हिडिओ पाहिला आम्ही, बरेच फरक पडला आम्हाला.
<laughs> त्याच्यामुळे फरक पडतोय.
हा हा.
बरोबर. बरं, दुसरी गोष्ट, आता ह्या व्यवसायामध्ये 8 शेळ्यापासून 125 केल्या आणि 125 करून पुन्हा आता डबल म्हणजे 7-7.5 लाख रुपये मिळवले पण, तर पुढचं काय नियोजन, काय वाटतंय पोरांना अजून काय केलं पाहिजे ह्याच्यामध्ये व्यवस्थित सगळं समजा?
हो हो. मॅडम, आता काय हेच करायला पाहिजे सर, काय तरी म्हणून.
शेळी पालनातच समाधान आहे समजा.
हा, शेळीपालन. हा.
बघा, मी कुटुंबाचं सहकार्य सुरुवातीला मिळणार नाही. मी शेळी पालनामध्ये बऱ्याच वेळा सांगत असतो, ट्रेनिंगमध्ये पण नंदकिशोर सांगतो, एकदम सुरुवातीला तुम्हाला कुटुंब म्हणणार नाही की तुम्ही जा शेळी पालन कर म्हणून, कारण कोणाला बी काय वाटतं, समाज, लोक, पाहुणे रावणे उगं माझे नाव ठेवतील, हे करतील.
बरोबर
नाही नाही, काय नाही.
परंतु एकदा तुम्ही ह्या व्यवसायामध्ये घरच्याचा विश्वास मिळवला आणि तुम्ही ते करून दाखवलं की पैसे कमवून दाखवले, तुम्हाला कोणीच नाही म्हणणार नाही.
बरोबर
त्या ठिकाणी काकाचं म्हणजे एकदम चांगलं उदाहरण आहे. बाकीच्यांनी पण ह्या गोष्टीवरती थोडंसं लक्ष द्या. शेळी पहिले कसं होतं, शाळा शिक नाही तर मग शेळ्या वळावं लागते.
हो.
आता शाळा शिकून शेळ्या वळल्या ना तर समाजामध्ये प्रतिष्ठा आहे. पहिले ह्या गोष्टीला कमी लेखलं जायचं, पण आज खरंच प्रतिष्ठेचा व्यवसाय. मी स्वतः त्या गोष्टीमध्ये अनुभवलेलं आहे. जिथं जातो तिथं म्हणायचे काय शेळीपालक. आणि आता जेव्हा ट्रेनिंग घेतली, जेव्हा ट्रेनिंगला आपल्या फार्मवर 1000 लोक आले, त्यावेळेस लोकांचा बोका फुगला आमच्याकडच्या.
बरोबर.
ते लोक म्हणले अरे बापरे, शेपुडीला कुठं 1000 येतात का? म्हणजे सांगायचा मुद्दा आहे की आणि बरं आले कोण, क्लास 1, सुपर क्लास 1, प्रत्येक क्षेत्रातले नामांकित. हा खूप प्रतिष्ठेचा व्यवसाय. फक्त नंदकिशोर सारखा आणि त्याच्या वडिलांसारखं याच्यामध्ये जीव लावणं गरजेचं आहे. जनावर पारखून आणि निरखून घ्यावं लागते.
जनावर
बरं, जनावर घेताना काय काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे? आता तुम्हाला अनुभव आहे ह्या क्षेत्रातला, त्याला पण सांगितलं. आता मला घ्यायचं आहे जनावर, त्यात काय काय गोष्टी बघितल्या पाहिजे?
डोळे तरतरीत पाहिजे, का चांगली पाहिजे, लंब सड पाहिजे.
हा, लंब सड पाहिजे, कास चांगली पाहिजे, अंगावरती कांती पाहिजे समजा.
हां, अंगावर चांगली पाहिजे बकरी, कांती पाहिजे, दुसऱ्यांना तिसऱ्यांना अशी.
दुसऱ्या तिसऱ्या येतातली असावं.
हा हा.
आग्रहाचं म्हणजे हे, कारण आपल्या पैसे पुन्हा कमीत कमी 5-7 येतं चांगले भेटावं, पुन्हा मग नंतर अर्धे पुढचे कल्ल्याच्या नंतर अर्धे झाल्यावर पुन्हा दुसऱ्याला दिली तरी चालती.
हो हो. चालेल. हो.
त्या हिशोबाने बोकडाच्या बाबतीत काय म्हणणे, बोकड कसं असलं पाहिजे आपल्याकडं?
बोकडचं सर असं आहे, म्हणजे पुढच्या दोन्ही पाय आहे त्याच्यातलं भरीव असला पाहिजे तो, म्हणजे त्यातलं थोडा गॅप म्हणजे काय म्हणतात त्याला, जागा जास्त असली पाहिजे, पुढच्या डिस्टन्स जास्त असलं पाहिजे. आणि कमरामध्ये पण बघता तुम्ही आता इकडं या इथून तर इथपर्यंत जे हे आहे का तर तो लांब असला पाहिजे सर. म्हणजे हे जे आहे ना,
शॉर्ट ना, बोकड्याचं थोडं लेंथ लांब असतं.
हा लेंथ, मागची लेंथ लांब असेल ना तर त्याचे येणारे पिल्लं असेल तर ते खूप म्हणजे वजनदार असतात, भरीव असतात आणि ती विक्रीसाठी आपल्याला चांगलं म्हणजे पैसे देऊन जातात ते.
मी ह्या गोष्टीत एक थोडंसं नोटीस केलं, तुझा अभ्यास खूप चांगला व्हायला ह्या क्षेत्रामध्ये. म्हणजे मला फॉलो करणारे बरेच आहेत, म्हणजे मी आज ह्या क्षेत्रात बघतोय 2016 पासून व्हिडिओ टाकतो, ते करतो, पण तू फॉलो करत नाहीस फक्त, तर तू माझ्या अभ्यासातले किंवा याच्यातले बारकावे पण बघतोयस आणि जो स्वभाव माझा आहे तो स्वभाव तो तंतोतंत स्वीकारायला तयार म्हणजे स्वीकारतोय. ह्या गोष्टीचं मला खूप चांगलं वाटतं माहिती आहे का, की तुमचं रिसर्च असलं पाहिजे तुमच्या क्षेत्रामध्ये. असं नाही की तुम्ही PhD करण्यासाठी, रिसर्च करण्यासाठी फार मोठे एज्युकेशन घ्या. हे क्षेत्र आहे माझं, इथं माझं संशोधन असलं पाहिजे आणि हे तू करायला असलं पाहिजे. ही माझ्यासाठी नाही, ही येणाऱ्या पिढ्यांसाठी, शेळी पालनाच्या दृष्टीतली ही येणाऱ्या लोकांसाठीची खूप महत्वाची बाब आहे काका.
बरोबर सर. काय असतं माहिती आहे का, आता मी भरपूर 8-10 ठिकाणी जर फार्मवर गेलो ना तर तिथं मी सगळ्यात अगोदर बघणार. म्हणजे आता भरपूर असे येतात सर की ते म्हणतात तुमचं उत्पन्न किती आहे, हे शेळी केवढ्याला, म्हणजे त्यांना काही घेणं देणं नसतं, म्हणजे उगं यायचं आणि काही पण गप्पा मारायचं. पण मी जेव्हा गेलो ना तिथं म्हणजे बाबा शेडची म्हणजे दरवाजा कसा असायला पाहिजे, गव्हाण कशी असायला पाहिजे, हे पूर्ण नोट करून आणलं सर मी जिथं गेलो तिथं.
बारीक सारीक गोष्ट बघ.
हो, मग ते आज आपल्याला काय मिळालं, मग जवळपास हा स्पेस बघा, आता रात्रभर शेळ्या आपल्या आतमध्ये आणणार, नंतर बाहेर म्हणजे हा सकाळी 7 वाजता आपण सोडणार बाहेर, तर हे एकदम व्यवस्थित आहे. आणि इकडलं पण काय त्या तिकडे सोडायच्या, म्हणजे ते जे आपले कंपार्टमेंट आहे हा तिकडे सोडायचं, म्हणजे असं आहे बघा
पलीकडच्या कंपार्टमेंट. मला तुझी ही हुडी चांगली वाटली, <laughs> ही लहान पिलेल्या वरी चढून इथून पुन्हा खाली उतरण्यासाठी. हे अभ्यासातले बारकावे आहेत. बाकी तुम्हाला सांगतो, स्वच्छता बघा फार्ममध्ये. स्वच्छता किती वेळेस असते दिवसातून का तसं काही नाही?
सर. आपण काय असतं सकाळी शेळ्या बाहेर काढल्या, आतमधलं सोडून म्हणजे हे करणार, म्हणजे हां पूर्ण शेड करणार आणि बाहेरचं नाही करत आम्ही.
शेड पूर्ण
नंतर शेळ्या आपण 9-10 वाजता चरायला सोडल्या तेव्हा मग हे बाहेरचं काढणार आणि मग परत सकाळी परत एक दिवस असं, म्हणजे सकाळी एका टाइम असतं, दिवसातून एकदाच असते पूर्ण.
दिवसातून एकदाच, पण पदशीर ती आधी, नंतर ही, मग सगळी स्वच्छता.
हो पूर्ण, म्हणजे काही सर आजार वगैरे काही नाही, सर्दी नाही ना संडास नाही, एकदम व्यवस्थित आहे.
बरं ठीक आहे,
म्हणजे तेवढे ट्रीटमेंट घेतो सर. आता मेडिसिन वगैरे पण दाखवतो, भरपूर ठेवलेलं आहे आपण.
ठीक आहे. पिल्ल्याकडे जाऊ, थोडंसं पिल्ल्याच्या बाबतीत बघूया.
हो
बघा, आपल्या हिंदू धर्मानुसार गायीला खूप जास्त महत्व आहे आणि गाय म्हणजे माय, गायीची सेवा. नंदकिशोरचं पण ही खूप मोठी थिंकिंग मला आवडली. त्यांना गाय कधीच हटू देत नाही. गायचं खोंड सुंदर वाटलं म्हणून मी क्लिप ऍड करतोय मुद्दाम, गायीचं संगोपन करतोय. हे नाद कसा आहे बरं गायचं, कशामुळे?
सर, ॲक्च्युली माझ्या जन्मापासून म्हणजे वडिलांनी मला दूध कमीच पडू दिलं नाही सर. म्हणजे हे आता हे बघा, हा हिने 14 पिल्लं दिलेलं आहे, 3 कारवड.
ही गाय, हा 14 वासरं दिलेत, आता
तीन गोरे
हो 14 वासरू.
म्हातारी झाली.
दिले, एक 4 13 11 करोड.
बर बर.
नाही नाही, 11 गोरे दिले, 11 गोरे दिले आणि 3 कारवड दिल्या.
नाही नाही, हा 3 करोड.
हां ते आहे. आणि आता सध्या म्हणजे एकदम असं वाटतं की काही म्हातारे नाही काही नाही झाले तो वय आता जवळपास 4 ते 5 वर्षापासून.
हा, मग आता दूध घरी दुभतं राहावं म्हणून ती दावणीलाच मरेपर्यंत सांभाळायची.
हां नाही सर, ॲक्च्युली भरपूर जणांना मागितली तुम्हाला ती, ॲक्च्युली खाटी आली होती कटिंगसाठी, पण मला द्यायची नाही, मला जागेवरती मग या गाईमुळेच आपलं सर म्हणजे पूर्ण चांगलं झालं आहे.
हा, आणि आता ही
आता ही नवीन घेतली, ही दुसऱ्या वेताची आहे आणि सकाळी 2.5 संध्याकाळी 2.5 लिटर दूध देते.
खोंड कसलं मस्त आहे, जबरदस्त. काय लावला होता यावेळेस?
सर ॲक्च्युली आम्ही ती विकत घेतली ना, म्हणजे गाभणच घेतली होती, त्यामुळं हा माहीत नव्हतं, पण ॲक्च्युली ते हां दर
हा, तर ते माहित नव्हतं समजा आधीच. घ्या काका. ठीक. हे नंदकिशोरचं चारा व्यवस्थापन आहे. चारा व्यवस्थापन याच्यामुळे म्हणतोय कारण हाच मेथी पावसाळ्यामध्ये शेळीला असतो. मेथी घास किती आहे माहिती आहे का? 2 एकरपेक्षा जास्त सध्याचं क्षेत्र, 2.25 एकर.
2.25 एकर.
आणि तुम्ही म्हणता शेळीपालन 2.25 एकर मेथी कुठे लागतो का? नाही ना, अजिबात नाही. तो वेगवेगळ्या लेवलवर काम करतो. इथून चिकलठाणा एरिया हा जो आहे इथं मेथी घासासाठी प्रसिद्ध आहे. इथून काय माहिती आहे का, संभाजीनगरमध्ये चारा इथून विकला जातो. तो ना एक पेंडी दाखवली, 3 रुपयाला एक पेंडी जागेवरून देतो. एका एकरामधून जवळपास कितीचा मेथी तुम्ही विकता रोजचा?
900 रुपये.
900 रुपयाचा मेथी जागेवरून विकता. म्हणजे बघा 900 रुपयाचा मेथी रोज इथून एका एकरामधून जातोय. 2 एकराचं नियोजन बघा तुम्ही. गाईचं दूध आणि त्यांच्या शेळीचं दूध 100 रुपये लिटरने विकतो. सध्या किती लिटर दूध विकतोय?
सर मी गाईचं ॲक्च्युली मला भरपूर मागणी आहे, पण मी 1 लिटर देतो, आपण घरी ठेवतो.
फक्त 1 लिटर गाईचं, बाकी घरी.
हां, आणि शेळ्यांचं 2 लिटर शेळ्यांचं विकतो.
म्हणजे 3 लिटर दूध रोजचं ते, 900 रुपयाचा मेथी आणि 125 शेळ्याचं संगोपन.
हो
मल्टिपल लेवलवर काम ह्याच्यामुळं करायचं असते. म्हणजे उत्पादन आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपातून आलं पाहिजे, खंड पडला नाही पाहिजे.
बरोबर.
आणि मेथी घास बघा, वाफा पद्धत. हा एका वर्षाचा मेथी आहे ना, एका वर्षाचा मेथी हा कट केलेला.
हो, एका वर्षाचा.
तिकडचा जो आहे तो आता कटिंग करायला कापणी आलेली आहे, तो कापणीचा चालू आहे समजा.
तो आता कापणी चालू आहे
म्हणजे चाऱ्यामध्ये नंबर 1 काम आहे. बरं, ही परंपरा कधीपासून आहे मेथी कापून विकायची?
सर. हे वडील जवळपास 40 वर्षापासून करताय, म्हणजे मेथी घास जो आहे ना, आता हे शेळीपालन आपण आता चालू केलं.
आणि हे किती वर्षाला परत रिपीट करतात?
सर एकदा टाकला तर 3 वर्षापर्यंत चालतो हा कंटिन्यू, फक्त पाणी द्यायचं, कट करत राहायचं कंटिन्यू 3 वर्षानंतर.
बरं
आणि 3 आता होळीला आपण ती बियाला सोडणार, म्हणजे बी पकडणार त्याचं, आणि ते बी काढून परत नंतर एखादं दुसरं पीक घेतलं तर परत.
बरं बरं. हा गावरान मेथी म्हणतो ना आपण, तो गावरान मेथी समजा.
हो, गावरान मेथी. हो हो.
हा, अच्छा,
आणि चारा पिकं सर वेगवेगळे लावले आपण, म्हणजे शेळी पालनासाठी पण तुम्ही सांगता तसे स्मार्ट नेपर आहे, गोपी किसन आहे, हां कडवळ पण आहे, तिकडं मार्बल गवत आहे, काही आपण तुती पण लावली आहे त्या साईडनं.
बरोबर आहे. मी बघितलं पलीकडे. आणि कडवळ पण कडीनं सगळं तिकडे.
हो, आणि इकडं काही याची झाडं पण लावली आहेत नवीन.
बरं, मगाशी तू सांगितलं होतंस की हा सगळा जो शेत किंवा हे आहे सगळं हे भाड्या नाही, किरायानं केलेलं, स्वतःच नाही,
भाडे भाडे नाही.
नाही सध्याचा नाही
तरी पण एवढा सगळा अट्टहास. इथं काय रेट चालू आहेत बा किरायाचे?
सर. ॲक्च्युली इथं आम्ही एक 50,000 रुपये दिलेले आपण 3 एकर मेथी घास, म्हणजे 3 एकर शेताची.
3 एकराचे 50,000 रुपये दिलेले आहेत ह्या
हो हो.
चालेल चालेल.
चिकलठाण्यासारख्या ठिकाणी.
नाही सर हां पाणी आहे, विहिरीचं पाणी आहे.
आणि पाणी त्यांचीच विहीर.
हो,
नंबर एक काम आहे की हो. तुमच्याकडे तर घरच्या जमिनी घरचं पाणी पडलेलं आहे, तरी तुम्ही वाट पाहिले. कशाची वाट पाहिले मला कळलं नाही. देवाने येऊन तुम्हाला सांगायचं का बाबा कर म्हणून? करा ना काहीतरी. बघा, किरायानं जमीन घेऊन तिथं 2-2 2.5-2.5 एकर मेथी लावून शेळीपालनातले सगळे चारे करून 100-125 शेळ्या, सुंदर शेड, त्याच्या आता जवळपास नाही म्हणलं तरी मला वाटतं पिल्लं ही लहान आणि मोठी मिळून 45, 65 पिल्लं इथं.
5 65 आहे सर, हे 25 आहे आणि ते पलीकडे 40 आहे.
एवढं सगळं संगोपन करतोय कोण? ग्रॅज्युएशन झालेला मुलगा, ज्याला परमनंट जॉब होता. तुम्ही काय करलात? तुमचं तुम्हीच बघा भाऊ, माझं काम आहे फक्त चॅनलच्या माध्यमातून दाखवायचं, बरोबर आहे का नाही? काका, मला तुमचा खूप अभिमान वाटला माहिती आहे का, कारण तुम्ही एवढं सगळं पोराला सपोर्ट करताय ह्या क्षेत्रामध्ये. आणि आमचे लोक शेळीपालनाचा क्लास करायचा म्हणलं तर घरचे 1200 रुपये द्यायला मागं पुढे बघायला तर काय तर पोराला म्हणलं शेळी शेपुडी कोंबडी सांभाळायची का म्हणून. ही मानसिकता तोडावं लागेल. हा व्यवसाय खूप चांगला आहे. नंदकिशोर, मनापासून मला खूप आवडलं. दुसरी महत्वाची गोष्ट, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
कधीही काही वाटलं बिंदास या क्षेत्रामध्ये तर मला बिंदास सांगत जा, मी तुझ्यासोबत आहे. कारण मी सुद्धा तुझ्यासारखे तरुण ह्या क्षेत्रात व्यवसायात उतरलेत आणि एवढं चांगलं कमवायलेत स्वतःच्या ह्याच्यात, तर ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. कारण ह्या सगळ्यातून मी गेलेला आहे. तुझं मर्तुकीचं प्रमाण सांगितलं ना सुरुवातीला, शेळ्या पिल्ले मेले म्हणून, मी तुला एक वाक्य काय म्हणलं, माझ्याकडे पण मेले होते, त्यामुळे घाबरायचं नाही भविष्यात.
हो, बरोबर सर. नाही सर, हे प्रत्येक ठिकाणी होतं पण सांगत नाही कोणी, कोणी, एवढंच आहे त्याच्यामध्ये. हो,
मला काय म्हणायचंय, आतापर्यंतचा प्रवास अप्रतिम होता, सुंदर होता. आता यशाच्या चांगल्या चढाईवर आहेस तू, तर पुन्हा भविष्यात जर काही अडचणी आल्या तर त्या ठिकाणी पण मी कधी हजर आहे.
बरोबर
तुमच्याकडे पण जर काही अडचणी असतील तर मला सांगा. आणि महत्वाची, चला शेळी पालकांच्या गावाला हा जो एक उपक्रम आहे, याच्यामध्ये तुम्हाला जर समजा तुमचा व्हिडिओ करायचा असेल तर मग काय करा, रामेश्वरला संपर्क करा, सांगा. माझं पहिल्यापासून एवढंच, फक्त काय आहे, तुमचं ठिकाण लांब असेल तर थोडा उशीर लागेल, जवळ असेल तर लवकर येईल.
बरोबर सर.
आता याच्याकडे येण्यासाठी मला जवळपास 10-12 दिवस लागले.
हो,
नंदकिशोरकडे किती दिवसापासून म्हणते सर या सर या, असं तिकडं पण महापसार आहे ना फार्मवर, सगळे जनावर आहेत, पक्षी आहेत, कार्यक्रम आहे, ट्रेनिंग आहे, सगळे. ठीक आहे, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक आणि कमेंट करून सांगायचं. तुला वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
एक लाईक त्याच्यासाठी व्हिडिओला आणि कमेंट, एक कमेंट कसं वाटलं, कारण पोराची मेहनत आणि धडपड खूप सुंदर आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्याचा आणि पत्ता दिलेला आहे, तर तुम्ही त्याला सुरुवातीला पण दिले ना, आता परत एकदा देतोय, त्याला संपर्क करा, या ठिकाणी भेट द्या. धन्यवाद.
बरोबर.